भाजपलाच मतदान करा नका म्हणून जरांगे दादा म्हणतात. माझी दादाला हात जोडून विनंती की असं एका माणसाला टार्गेट करू नका, कारण या ठिकाणी सहा पक्ष आहेत प्रमुख, बाकीचे पण आणखीन पाच सात पक्ष आहेत, परंतु प्रामुख्यानं विरोधी पक्षामध्ये तीन पक्ष आहेत आणि सत्ता सत्ताधारी पक्ष. मी आज आव्हान करतो त्यांना, दादांना विनंती करतो की पवार साहेब, उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडनं जरांगे दादांनी लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायला आमची संमती आहे, पाठिंबा आहे. मी देवेंद्र फडणवीसांची सही आणायची जबाबदारी माझी असेल. आता काय बिघडलं मला सांगा, मी आणतो सही, नाही आणली तर मला बोला, नाहीतर मी फडणवीसकडे जातच नाही कधी. चला दिले सुट्टी आणि राजकारण पण सोडलं, आपण बसू घरी. पण विनाकारण या ठिकाणी कोणाबद्दल तिरस्कार आणि टीका करणं वगैरे हे चुकीचं होईल असं माझं मत. आणि व्यक्तीच्या कोणाला सुद्धा तुम्हाला टार्गेट करणार, मी त्या माणसाला जवळ न बघतो. तुम्ही म्हणता की राजूभाऊ का त्याचं कौतुक करायला, कारण त्या माणसाने आपल्या बार्शीचं कल्याण केलं. मित्रांनो, कधीच कुठल्या गोष्टीला उपसा सिंचन, आज किती मराठ्याची जमिनी भिजणार आहेत सांगा. मी काय करू शकत होतो, त्यांनी समोर उभारले, काय राजूभाऊ काय साहेब हे आहे, झाली सातशे कोटीला मंजुरी, अमुक पाण्याची योजना, हे जी नगरपालिकेची दोनशे शहाण्णव कोटीची योजना, तुळजापूर रोडला तीनशे शहात्तर कोटी रुपये मंजूर. कशाचं लक्ष नाही करून मागल त्याला पैसे, मागल त्याला निधी. सततचा पाऊस, अतिवृष्टी पासष्ट मिलीच्या पुढे होती, तुम्हाला पण आठवतंय. सततचा पाऊस पडला म्हणून निधी मागितला, त्याच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून पत्र फिरलं. बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये द्यावे लागले, तुम्हाला सांगतो एका पत्रामुळे. मला आणखीन पण बघितलं की हसत्यात, राजूभाऊ तुमच्यामुळे सततच्या पावसाचे बारा हजार कोटी रुपये आपण वाटले. मी म्हणलं जाऊ दे साहेब, शेतकऱ्याला गेलं तुम्हाला पुण्य लागेल. आणि त्या माणसाने काय चूक केली ना मलाच नवल वाटत, का ते ब्राह्मण आहे म्हणून आपण शिव्या द्यायच्या का त्याला? त्यांनी मराठ्याच्या कारखान्याला मदत केली नाही का? मी जबाबदारीने बोलतोय मित्रांनो, मी काय कोणाची अशी चमचेगिरी विमचेगिरी करायचा विषय नाही. आणि त्यांच्या एक रुपयात मी नाही, मी तुम्हाला सांगतो, एक रुपया पण त्यांना कधी मागितला नाही. एवढं ती मध्ये काय पुन्हा अफवा उठल्या ना, असं झालं कुकीन बिकी तसल्या तर भानगडीत असेल ना तर मी विठ्ठल राऊताचं पोरगच नाही तुम्हाला सांगतो, एवढ्या जबाबदारीने बोलतो. हा, तसल्या सुद्धा मी नाही मी तुम्हाला सांगतो, पण जे काम केलंय त्याच माणसाचं मी कौतुक करेन.